Welcome back to my channel Sarika's रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. काका काकू, छोटे चिमुकले मुलं मुली सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीच्या झणझणीत अशा कैरीपासून तीन रेसिपी बनवणार आहोत. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीच्या आहेत. तिन्ही रेसिपी तुम्हाला दिसल्या असतील तर एक जो आहे तो ती म्हणजे कैरीची तिखट चटणी, त्यानंतर कैरीचा ठेचा, आणखीन कैरीचं लोणचं. चला तर सगळ्यात पहिलं रेसिपी स्टार्ट करूया. बघा, मी एक कैरी घेतलेली आहे, म्हणजेच अडीचशे ग्रॅम कैरी आहे. त्याचबरोबर हे गावरान लाल मिरच्या आहेत, म्हणजे ज्या आपण हिरव्या आणतो त्या लाल होतात त्या ह्या मिरच्या आहेत. मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ते पाण्यामध्ये भिजत टाकणार आहे. बघा, एक कैरी घेतली, अडीचशे ग्रॅम वजनाची कैरी आहे. तर कैरीची जी आहे ती साल काढून घ्यायची. साल काढायच्या साह्याने सा साच्याने साल काढून घ्यायची आहे. पूर्ण साल काढून झाली की आपल्याला कैरी खिसून घ्यायची. खिसून घ्या किंवा तुम्ही तुकडे करून घ्या, कोणत्याही पद्धतीने केलं तरीही चालेल, कारण आपल्याला ही कैरी नंतर बारीक करून घ्यायची. बघा, कैरी खिसताना किंवा कापताना त्याच्यामधले जी कुई झालेली आहे ती काढून टाकायची आहे. तुमच्याकडे कवळी कैरी असेल ती घेतली तरी चालेल. बघा, थोडीशी कुई झालेली कैरी मार्केटमध्ये आली होती ती घेतलेली आहे. मी अशा पद्धतीने ह्या कैरीची कुई काढून टाकणार आहे बाजूला. चला तर आणि मी ही सर्व कैरी खिसून घेते. बघा, कैरी छान अशी बारीक खिसून घेतली. त्याचबरोबर ह्या मिरच्याही चांगल्या भिजून भिजलेल्या आहेत, म्हणजेच मऊ पडलेल्या आहेत. तर आत्ता आपण बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, चारच बेडगी मिरच्या घेतल्यात, त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकणार आहे आणि एक कोकम टाकलेला आहे. बघा, हे कोकम टाकून झाला की याच्यामध्ये गरम पाणी करायचे आणि ते आपल्याला ह्या मिरच्यांमध्ये ओतून घ्यायचं आहे. आपल्याकडे जास्ती वेळ असेल तरी सुद्धा हा कोमट पाण्यामध्ये ह्या मिरच्या भिजत टाकायच्यात, जेणेकरून मिरच्या पटकन भिजल्या जाव्यात आणि पटकन आपल्याला बारीक करता याव्यात. बघा, मी ह्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे गरम आणि एक दहा मिनटं भिजत ठेवणार आहे. बघा, दहा मिनटं झाल्यात. आता आपल्या मिरच्या छान अशा भिजून ओल्या चिंब झालेल्या आहेत. बघा, ह्या मिरच्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचंय. मिक्सरचं एक भांडं घ्यायचंय, त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकायच्यात आणि जे आत्ता आपण पाणी ठेवलंय तेच पाणी नंतर आपल्याला चटणी बारीक करताना टाकायचंय. बघा, मी लसणाच्या दहा पाकळ्या, जिरं एक चम्मच, कोथिंबीर, कोथिंबीरीचे प्रमाण थोडंसं कमी घालायचंय. त्याचबरोबर खिसून घेतलेली कैरी घालून घ्यायची. कोथिंबीरीचे प्रमाण ह्याच्यासाठी की आपण लाल चटणी करतोय, जसं की शेजवान चटणीचा प्रकार असतो त्या पद्धतीचा कलर येतो ह्या चटणीला. चला तर आत्ता आपण हे टाकून घेतलेलं आहे सर्व. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आणखी टाकायचंय.
ते म्हणजे चवीनुसार मीठ. तुम्ही काळं मीठ किंवा साधं मीठ घेतलं तरी चालेल. साखर एक चम्मच आणि ओलं खोबरं टाकायचे. बघा मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते त्याचे तुकडे करून थोडंसं खोबरं टाकून घेतले. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. चला तर आपलं छान अशी पेस्ट झाली. बघा मोठ्या भांड्यामध्ये तेवढी फाईन पेस्ट होत नव्हती म्हणून मी अर्धे अर्धे करून दोन भांड्यांमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जे आपण मिरच्या भिजत ठेवलं होतं तेच पाणी टाकलंय. बघा त्या पाणी टाकून मी सगळी चटणी जी आहे ती बारीक करून घेतलेली आहे. कैरी, मिरची, खोबरं सगळं बारीक करून घेतले आणि छान असं आता आपल्याला एक ह्याला सिक्रेट तडका द्यायचा आहे. ना लोणचं ना मस कोणता मसाला वेगळा, तर साधा मसाला आहे त्याचा छान असा तडका द्यायचा आहे. बघा मी पूर्ण हाताच्या साहाय्याने जे ह्याला राहिली होती मिक्सरच्या भांड्याला तेही कैरी चटणी काढून घेतलेली आहे. किंवा तुम्ही त्या जागेला थोडंसं पाणी ओतून तुम्हाला हवी तेवढी घट्ट पातळ ही चटणी बनवू शकता. चला तर मी एक तडका पॅन घेतलाय. बघा तेल ओतलेलं आहे ह्याच्यामध्ये एक चम्मच आणि ही जी आहे ते मेथीदाणे घेतल्यात एक चम्मच. चांगले असे कडून द्यायच्यात हे मेथीदाणे. कडल्यानंतर आपल्याला गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे, कारण मेथीदाणा जर ह्याच्यामध्ये टाकला आपण तर तो खाताना कचकच लागेल आणि बऱ्याच वेळा काय होतं मेथी कडवट असते तर कडवटपणा जास्ती लागतो, तर कडवटपणा लागू नये आणि दाताखाली मेथी येऊ नये म्हणून बघा मी मेथीदाणे जे आहेत ते गाळणीने गाळून घेतलेत आणि वरचे मेथीदाणे काढून घेतलेले आहेत. तर हा फक्त मेथीचा फ्लेवर द्यायचा होता आपल्याला चटणीला, म्हणून आपण अशा पद्धतीने करून घेतले.
आणि चम्मचच्या साहाय्याने पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे चटणीमध्ये तेल. परत तीच तडका पॅन घेतलाय,
तेल टाक ठेवलंय आणि त्याच्यामध्ये एक चम्मच ते दीड चम्मच मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की ते तेल आपल्याला कडक आहे तेच तेल आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर आता आपली मोहरी छान अशी तडतडली तर मी लाल मिर्च पावडर एक चम्मच टाकते. तिखटपणासाठी आपण ही लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आपण बेडगी मिरची आणि साधी मिरची वापरली होती, तर तुम्हाला जेवढं झणझणीत हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण व चटणीचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. बघा आता मी ती फोडणी त्या चटणीमध्ये ओतली. एक नंबर चटणी लागते चवीसाठी. तर मी पूर्ण अशी आता मिक्स करून घेणार आहे चम्मचच्या साहाय्याने. ही चटणी तुम्ही भाकरीवर, चपातीबरोबर किंवा नुसती भाताबरोबर जरी खाल्ली तर एकच नंबर लागते. कलर वगैरे तुम्ही बघू शकता चटणीचा किती छान आलेला आहे. जवळून दाखवते बघा, तेल आहे कारण तेल असल्याशिवाय तर चटणीला चव लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भात घ्या, भातावरती ही चटणी घ्या आणि त्याच्यावरून थोडंसं तेल घ्या, भात चटणी खावा, एक नंबर लागते. किंवा तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबरही खाऊ शकता. तर सगळ्यात पहिली ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चला त्याचबरोबर मिरचीचा ठेचा सॉरी कैरीचा ठेचा आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी मी दोनशे ग्रॅम वजनाची एक कैरी घेतली, चा पाच मिरच्या घेतल्यात, लसणाच्या आठ दहा पाकळ्या, जिरं, शेंगदाणे, पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिलं बघा आपण कैरीची साल काढून घेणार आहोत. साल काढणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तुम्ही ठेवू शकता, त्याने बिलकुल कडवटपणा लागत नाही, कारण ही कवळी कैरी आहे. तर ह्याची साल ठेवली तरी चालते. तोतापुरी कैरी आहे ही, ह्याची साल आपण आंब्याची असली तरी खातो, एवढी काही कडवट लागत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी ह्या कैरीची पूर्ण साल काढून घेणार आहे. चला तर आता साल काढून झालेली आहे. पूर्ण व्हिडिओ काही दाखवत नाही, साल काढाय हे सर्वांनाच जमतं. तर मी अशा पद्धतीने कैरीची साल काढून घेतली. परत एकदा सांगते बघा, ह्या कैरीचा आपण ठेचा बनवतोय तर त्यासाठी हिरव्या तिखट पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, जिरं, शेंगदाणा अर्धी वाटी आणि कोथिंबीर, पुदिना. चला तर कैरी खिसून घेते. आता ह्या स्टेपला कैरी खिसून घ्यायची, मिक्सरला बारीक करून घ्यायची नाही. तर बघा मी सगळ्यात पहिलं कढई घेतली, कढईमध्ये मिरच्या चांगल्या भाजून घेणार आहे. त्याचबरोबर लगेच मी शेंगदाणे टाकणार आहे. तर मैत्रिणी म्हणतील शेंगदाणे आणि मिरच्या एकत्र कसं काय भाजून, तर दोन्हीही सम लेवल लागते भाजायला, त्याच्यामुळे मी दोन्हीही एकत्र भाजून घेते. बघा थोडा थोडा वेळ मिरच्या हलवून घेतलेल्या आहेत भाजून. तर चांगले शेंगदाणे आणि आपल्या मिरच्या भाजत आल्यात. कैरीही मी खिसून घेते. बघा कैरीतली कुई परत दाखवते, मी काढून घेते. कवळी कैरी आहे तर त्याची कुई खूप छोटी आलेली आहे, तर मी ही कुई काढून घेते आणि परत ती राहिलेली कैरी खिसणार आहे. चला तर आता आपले शेंगदाणे भाजत आले की त्याच्यामध्ये थोडंसं तेलाचं प्रमाण टाकायचं आहे आपल्याला, पण चांगली मिरची भाजायला हवी म्हणून दोन्हीही कंटिन्यू हलवून घ्यायचं. चला तर थोडीशी तेलाची धार मी टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर तिथला थोडासा व्हिडिओ कट झाला होता, पण तुम्हाला कढईमध्ये दिसेल की तेल आपण टाकलेलं आहे. तेलावरती मिरची पटकन भाजली जाते, तर मिरची आणि शेंगदाणे छान असे भाजल्यात तेल टाकून. त्याचबरोबर आपण लसूण जो घेतलेला होता तोही भाजायला टाकायचा आहे. त्याचनंतर आपल्याला लगेच जिरं घेतलेलं आहे, ते एक चम्मच भाजायला टाकायचं आहे.
आणि बघा चांगलं असं भाजून घ्यायचंय. एक दोन मिनटं तर छान भाजून घ्यायचंय. जिरं पण असं करपलं नाही पाहिजे, मीडियम गॅसवरती भाजायचंय. आता कोथिंबीर आणि पुदिना टाकलेला आहे. तर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे, फक्त कढईमध्ये टाकून गरम करते पुदिना आणि कोथिंबीर. ते गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे सर्व साहित्य एक दोन मिनटं बा थंड व्हायला ठेवून द्यायचे. बघा थंड झालं की आपण सगळ्यात पहिलं तर बारीक करून घेणार आहोत. आपण मिरचीचा कैरीचा ठेचा करतोय, तर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यात हे ठेचा बनवा. कैरी खिसल्यामुळे खलबत्त्यात बनवायलाही वेळ लागत नाही. बघा आपण आता हे थंड झालेलं बॅटर जे आहे मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर, पुदिना ते ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर बऱ्याच जण म्हणतील कोथिंबीर आणि पुदिना गरम का करून घेतला, तर गरम नाही करून घेतला, मी कढई बंद करून कढईमध्ये टाकला होता. एकदम कोमट केलेला आहे, जसं की त्याचा वास खूप छान येतो म्हणून मी कोमट केलेला आहे. चला तर हे मी मिक्सरला बारीक करून घेते. आणि जरही तुम्ही खलबत्त्यात करणार असाल तर अगोदर हे बॅटर बारीक करायचे आणि त्यानंतर कैरी टाकून बारीक करायचे. बघा आपण ते आबडधोबड वाटून घेतलेलं आहे, त्याचबरोबर आता कैरी टाकून घेतले. माझ्याकडे खलबत्ता नव्हता, आम्ही गावी ज्यावेळेस जातो त्यावेळेस खलबत्त्यामध्ये ही ठेचा बनवतो, पण आता सिटीमध्ये राहतो, माझ्याकडे खलबत्ता नाही आहे, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने मिक्सरला बारीक करून घेते. हे कमी जास्ती कमी जास्ती मोडवरती बारीक करून घ्यायचे. बघा बारीक म्हणजे पाणी न टाकता आपल्याला कैरी वाटायची आणि पूर्ण ठेचा करायचा आहे म्हणून आपण बारीक करणार नाही, तर आबडधोबड असा ठेवायचा आहे. चला तर मी एक तडका पॅन घेतलेला आहे. आपला टेच ठेचाही करून तयार झालेला आहे. एकदम सोपा आहे आणि टेस्टला एक नंबर आहे. मिरचीचा ठेचा विसराल ह्या पद्धतीने हा ठेचा केला तर. बघा तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ तेलामध्ये टाकायचंय आणि एक चम्मच साखर टाकायची. साखर ह्याच्यासाठी की जर कैरी जर आंबट असेल तर जास्ती आंबट प्रमाण लागू नये म्हणून साखर टाकायची एक चम्मच. तुम्ही साखरेच्या ऐवजी गुळही वापरू शकता. बघा मी ठेचाचा जो म ठेचा जो काढला होता त्याच्यामध्ये गोल केलेला आहे आणि त्याच्यात ते तेल ओतून घेतले. आता पूर्ण हलवून घ्यायचा आहे ठेचा. आपलं बॅटर खूप म्हणजे खूप चविष्ट असा हा ठेचा लागतो कैरीचा. खलबत्ता असेल तर बाबा एकच नंबर. तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी हे नक्की घेऊ शकता ठेचा, किंवा तुम्ही अशीच फक्त ठेचा आणि चपातीही खाऊ शकता. अजिबात आंबट लागत नाही. थोडंसं तिखटाचं प्रमाण जे आहे ते आपल्या चवीनुसार कमी जास्ती करा बरं का, कारण आमच्याकडे सातारा भाग आहे त्याच्यामुळे आम्ही झणझणीत असं जेवण करतो, तर म्हणून मी पाच तिखट मिरच्या घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्या मिरच्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. एकदम सोपं आणि साधं असं मिरची कैरीचा ठेचा आहे हा, खूप चविष्ट. तुम्ही चपाती, भाकरी, भात कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला तिखट जर लागलं तर वरून थोडंसं तेल घ्या आणि खा, तरीही चालेल. बघा आपला तिसरा प्रकार आहे ते म्हणजे गोड कैरीची चटणी आहे. तर मी त्याच्यासाठी एक अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. बारीक मोठी अशा साईजमध्ये दोन कैऱ्या आल्या होत्या अर्धा किलोमध्ये. तर मी गोड जास्ती खातो आम्ही, तर त्याच्यासाठी हे कैरीचं गोड लोणचं करून ठेवतो, कारण हे आपण जास्ती दिवस स्टोअर करून ठेवू शकतो, जसं की दीड दोन महिने, म्हणून मी याचं प्रमाण थोडंसं जास्ती घेतलेलं आहे. चला तर अशा पद्धतीने मी दोन्हीही कैरीच्या साल काढून घेते. बघा साल काढायसाठी ना आपण कैऱ्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि पाण्यात एक अर्धा तास भिजत ठेवायच्यात. म्हणजेच कैरीची साल कितीही कैरी कठीण असली तर पटकन निघते. बघा मी साल काढून घेतली. आता ही ही कैरी मी खिसून घेणार आहे, कारण खिसलेल्या कैरीचं लोणचं आपण बनवतोय ना की फोडी करणार आहे. खिसल्यामुळे एकदम छान असं मऊ लुसलुशीत कैरी पडते आणि दुसरी गोष्ट म्हणजे पटकन मुरते. तुकडे केल्यानंतर थोडंसं मुरायला वेळ घेतो, तर आपल्याला पटकन झटपट असं इन्स्टंट कैरी लोणचं हवं असेल ना तर शंभर टक्के तुम्ही कैरी खिसून घ्या, म्हणजेच कैरीचं लोणचं झटपट तयार होतं. कितीही नाही म्हटलं तर फोडी केल्यानंतर फोडी थोडा वेळ तरी मुरायला ठेवाव्या लागतात, तर त्या फोडी ज्या आहेत ते मुरेपर्यंत आपल्याला दम नसतो, त्याच्यामुळं मी पटकन इन्स्टंट करते. बघा आता कुई आलेली आहे तर मी कुई काढून घेते. कुई प्रत्येक कैरीमधली आपण काढून घेतलेली आहे, कोणती पटकन निघते. ही थोडीशी कठीण होती झालेली कैरी, तर बघा कुई काढायलाही त्रास होत होता. अर्धी अर्धी करून तुकडे मी कुई काढून घेते आणि परत खिसून घेणार आहे. एकदम लांब सडक असा ह्या कैरीचा खीस पडतोय. तुम्हाला लांब हवा नसेल, आडवा उभा आडवा उभा अशा पद्धतीने थोडीशी कैरी खिसून घ्या. चला तर आपण खिसलेली कैरी बघू शकता किती छान झालेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे. आंबट तिखट गोड असं लोणचं आहे, त्याच्यामुळे गूळ हा कंपल्सरी आहे. त्याच्याऐवजी तुम्ही साखर वापरू शकता. बघा मी चवीनुसार मीठ, कसुरी मेथी, गूळ कंपल्सरी आहे, गूळ किंवा साखर. तर सगळ्यात जास्ती पौष्टिक म्हटलं तर गूळ आहे, तुम्ही गूळ टाका. त्याचबरोबर ही जी आहे ती मी एक चम्मच बडीशेप पावडर टाकलेली आहे. मी अशा पद्धतीने पावडरी बनवून ठेवते. त्याचनंतर धना पावडर एक चम्मच टाकायची आहे आपल्याला, मी तीही घरी बनवलेली असते. त्याचनंतर सुंठ पावडर टाकायची, सुंठ वेलची आहे त्याच्यामध्ये थोडीशी सुंठ आणि वेलची पूड टाकलेली आहे मी. बघा एक जीव करून घ्यायचे सर्व.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, पण ज्यावेळेस आपण फोडणी देतो त्यावेळेस कोथिंबीर टाका, अशी कोथिंबीर टाकू नका. आपल्याला हे लोणचं एक महिनाभर स्टोअर करून ठेवायचे. आता ह्याच्यामध्ये लाल मिर्च पावडर टाकणार आहे. ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, फक्त कलर छान देते, तिखटपणा कमी असतो. चला तर हा जो आहे तो चाट मसाला आहे बरं का. चाट मसाला मी एक चम्मच टाकलाय. तुम्ही टाकत नसाल तरी पण ह्यावेळेस एकदा टाकून बघा. जरी अशी लोणचं तुम्ही बनवत असाल आणि चाट मसाला टाकत नसाल तर टाकून बघा. त्याचबरोबर एक चिमूटभर हिंग टाकायचे. आत्तापर्यंत आपण कोणत्या चटणीमध्ये हिंग वापरलं नव्हतं, पण ह्याच्यामध्ये आपल्याला हिंग वापरायचे. आता बघा सर्व एकत्र करून घेते हलवून. थोडासा ह्याचाही लालसर कलर येतो. तुम्हाला जर लाल मिरची पावडर आवडत नसेल तर तुम्ही एक तिथं दोन मिरची बारीक करून ह्याच्यामध्ये टाकू शकता किंवा कट करा आणि तळून घ्या आणि त्याची फक्त फोडणी द्या, तेही एक प्रकार खूप छान लागतो. चला तर मी तडका पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये आठ दहा पाकळ्या लसणाच्या टेचून घेतल्यात आणि ते चांगल्या तेलामध्ये टाकून फोडणी देऊन घेणार आहे. बघा चांगला लालसर होईपर्यंत मी लसणाची फोडणी तयार केली. आता जे आहे आपल्याला ह्याच्यामध्ये आणखी काही वस्तू टाकायच्यात ते दाखवते. चला तर सगळ्यात पहिला तडका पॅन गॅसवरून साईडला घेतलेला आहे. हे जे आहे ती मोहरीची डाळ भेटते मार्केटमध्ये, ती टाकलेली आहे. त्याचबरोबर एक चम्मच जिरं. आता तुमच्याकडे जर मोहरीची डाळ नसेल तुम्ही अख्खी मोहरी टाकली तरीही चालेल, पण शक्यतो मोहरीची डाळ बघा, कारण ती पटकन असं मुरते आणि टेस्ट खूप छान देते. तेलाच्या फोडणीत पूर्ण फ्लेवर लागतो त्याचा, त्याच्यामुळे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर वरून थोडीशी कलर येण्यासाठी परत तेलामध्ये लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, कारण मिर्च पावडर तेलात टाकली तर तडका खूप छान बसतोय त्याचा. बघा मी टाकून घेतलंय आणि राहिलेलं तेलही ह्याच्यामध्ये काढून घेते आणि आता पूर्ण हे हलवून घ्यायचे. साधारण ह्याला मुरण्यासाठी एक दीड तास अगोदर आपल्याला ही चटणी बनवून ठेवायची किंवा लोणचं. चला तर मी एक दीड तासानंतर बघा तुम्हाला दाखवते मी बनवून ठेवल्यानंतर कसं छान असं तेलही सुटलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याला गुळाचं पाणी सुटलंय, त्याच्यामुळं टेस्टला एक नंबर लागते. साखरेचं असो किंवा गुळाचं, पण गुळाचं पाणी पौष्टिक असतं आणि गुळही पौष्टिक असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या चटण्या बनवून ठेवू शकता. ह्याला एक चटणीचा प्रकार म्हणू शकता किंवा तुम्ही लोणच्याचा प्रकार, गोड आंबट तिखट चटणी म्हणू शकता किंवा गोड आंबट तिखट लोणचंही म्हणू शकता. बघा खूप छान आणि झटपट एका तासामध्ये हे लोणचं मुरलं जातं आणि खायलाही टेस्टी लागतं.
जसं की पोरांना समजणार नाही हे काय आहे, जसं की चायनीज नूडल दिसतात त्या प्रकारचं आपलं हे लोणचं दिसतंय. तुम्हाला आजचे तिन्ही लोणच्याचे चटणी ठेच्याचा प्रकार कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. मग आशा करते की तुम्हाला माझे तिन्ही व्हिडिओ आवडले असतील आणि जर आवडले असतील तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओची लिंक शेअर करा. चला तर हा आहे सातार स्पेशल झणझणीत असा कैरीचा ठेचा. त्याचबरोबर आपण झणझणीत असे कैरीची चटणी बनवलेली आहे आणि त्याचबरोबर आंबट तिखट गोड लोणचंही बनवलेलं आहे. तर तुम्हाला कोणता प्रकार आवडला तेही कमेंट करून सांगा. बघा एक चपाती घेतली मी, त्याच्यावरती तिन्ही प्रकार ठेवून दाखवते. जसं की तुम्ही ही जी कैरीची चटणी आहे ती इडली डोसा बरोबरही खाऊ शकता किंवा तुम्ही जर सँडविच बनवणार असाल तर त्यातही लावू शकता. चला तर तुम्हाला ज्याच्याबरोबर हवी त्याच्याबरोबर ही लाल तिखट चटणी कैरीची खाऊ शकता. जे कोणी रानात घेऊन जाईल त्याचं जेवण एक नंबर होतंय, कारण रानामध्ये खूप सारं जेवण जातं. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.